नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. न्यूयॉर्कमध्ये आलेलो आहोत आणि आत्ता रात्र झालेली आहे. ॲक्च्युली साडेआठ वगैरे वाजलेले आहेत आणि निवांत बसली आहे मी. आता इथून बाहेर पडायचं आहे खरं तर, पण प्रवासामुळे थोडासा थकवा आलेला आहे म्हणून थोडीशी थोडासा आराम करते आहे.
रूम नंबर
आणि रात्रीच्या न्यूयॉर्कमध्ये बघण्याच्या ज्या ज्या गोष्टी आहेत तर त्या बघायला आता बाहेर पडायचं आहे, आवरायचं आहे आणि लगेचच बाहेर पडायचं आहे. जेवणापासून सगळं आता करायचं आहे. या हॉटेल रूमची तर मी तुम्हाला टूर देणारच आहे. तर रेडी झालेले आहे आणि मला आवीचा शर्ट घालायची <laughs> वेळ आलेली आहे कारण जॅकेट भिजलं माझं, त्यामुळे हा आता एक दुसरा पर्याय, काय करणार. तर आता मी रेडी आहे,
गौरी पण गौरी जाड झालेली नाहीये, मी बारीक झालोय.
त्यामुळं मला हा शर्ट बसलाय असं आवीचं म्हणणं आहे.
बघा, आम्ही दोघं सेमच आहे आता.
हां, हा आवीचा हे आहे हुडी आणि त्याच साईजचा हा शर्ट आहे जो की आवीला पण बस एम आहे का हा?
नाही, त्याच साईजचं नाही, कमी आहे. शर्ट आहे, शर्ट हुडी वेगळा फरक ना. हे नाही हा
ओके ठीक आहे, पण जे काही असेल ते. हां, रेडी न्यूयॉर्क फिरायला?
रेडी, चला.
जस्ट बाहेर पडतोय आम्ही आणि बत्तीसाव्या मजल्यावर राहतोय. लिफ्टची वाट बघतोय आत्ता, एलिव्हेटरची.
Stroller. This is my
Bilwa, let's go inside.
six, five, four, three, two, one. Let's reach the
Let's go.
You hate it.
हे हॉटेल आहे आमचं. ही एक भानगड मला इथं आल्यापासून सगळीकडे दिसते. ही स्टीम चिमणी दिसते आपल्याला, यातून वाफा बाहेर पडतात. तर कॉन एड नावाची एक कंपनी आहे आणि त्यांचे जे कस्टमर्स आहेत तर त्यांना घर काय त्यांचे बिझनेसेस ऑफिसेस असतील ते थंड आणि गरम ठेवण्यासाठी वाफ सप्लाय केली जाते. त्या पाईपचा काही मेंटेनन्स सुरू असेल किंवा लिकेज असेल किंवा त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये पाणी आलं तर या अशा प्रकारच्या वाफा बाहेर पडतात आणि त्या इथं दिसत आहेत सगळीकडे. पहिल्यांदा तर आम्हाला जेवायचं आहे, त्यामुळे आम्ही बघतोय की कुठे काय रस्त्याला दिसेल तिथं आता जावं लागणार आहे. तर बघूयात कुठला ऑप्शन मिळतोय.
लावली असेल कधीच कधीच लावली असेल.
सगळे कचऱ्याचे ढीग.
एकतर मला काय कळे ना काय करावं, एकदमच कुकायला झाला.
मला फार वेगळं वाटतं इथं, म्हणजे मी तर सांगू शकत नाही की हे हे असं मी पहिल्यांदा बघतीये ॲक्च्युली. सगळीकडे बघावं तिकडं फक्त आणि फक्त उंच इमारती दिसतात.
इथं कार बाहेर काढणं खूप मुश्किल आहे, त्यामुळं हॉटेलमध्ये कार पार्क करून चालत फिरण्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे एवढे लोक एकत्र राहतात.
आवीला म्हटलं पहिलं इम्प्रेशन काय, तर आवी काय म्हणाला?
मुंबई.
आवीला वाटलंय काय मुंबईत आणि यात काही वेगळं नाहीये, तशीच गर्दी.
हा, कारण मी राहिलोय मुंबईत एक वर्ष, मला माहिती आहे असं काय विशेष फरक नाही, एवढीच गर्दी सगळं.
तेच ना, गर्दी आणि कंजेस्टेड सगळं छोटं छोटं.
आणि मेट्रो सिटीज अशाच असतात, त्यातल्या त्यात जगातल्या एवढा सगळ्यात फेमस मेट्रो सिटी म्हटल्यावर.
बरोबर, इथं सगळंच असणार, इथं गरिबी असणार, कचरा असणार, सगळंच असणार, कारण मेट्रो सिटी आहे. आणि तेवढी श्रीमंती पण असणार.
पण बिल्डिंग्स किती छान आहेत.
बिल्डिंग्स खूप खूपच मोठ्या मोठ्या आहेत.
हे बघ दूर.
आता आपण wallstreet जवळ पोहोचलेलो आहोत. तुम्हाला इथं उजवीकडे तो बुल दिसत असेल. म्हणजे याचं चित्र तर ना मी कितीतरी पुस्तकांच्या मुखपृष्ठांवर बघितलंय. एकतर मी अर्थशास्त्राची विद्यार्थिनी, त्यामुळे अर्थशास्त्राच्या तर बऱ्याच पुस्तकांवर या बुलचं चित्र असतंच असतं. wallstreet तुम्हाला व्यापाराच्या संदर्भात वगैरे हा शब्द, तुम्ही स्टॉक एक्सचेंज याच्या संदर्भात हा शब्द कुठे ना कुठे नक्की ऐकला असणार, मला खात्री आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्थेचं ट्रेडिंग हब म्हणूयात आपण, म्हणून हे wallstreet ओळखलं जातं, हा रस्ता ओळखला जातो. बत्तीसशे किलो वजनाचा तांब्याचा हा चार्जिंग बुल इथं उभारण्याचं कारण म्हणजे हे प्रतीक आहे व्यापारातल्या समृद्धीचं आणि आशावादाचं. अगदी अलीकडे एकोणीसशे एकोणनव्वदला उभारलाय तो इथे. आम्ही म्हणतो की समोर काहीतरी स्ट्रीट फूड दिसतंय, बघूयात. मला तर हे सगळ्या अशा बिल्डिंग्स बघितल्या ना की एकदम असं ते अंगावर आल्यासारखं होतं. की अशी जी नावं आहेत इथं साईडवॉकवर दिसतात, हे इथं असं नाव येणं खूप मानाचं समजलं जातं. बऱ्याच देशोदेशीच्या लीडर्सची वगैरे नावं दिसत आहेत अशी. हे ओपन आहे वाटतं आवी हे. इथंच थांबलोय आता आम्ही आणि हा उभं राहून खायला लागेल. इथं थांबलो आणि म्हटलं चला हेच फूड ट्राय करूया. आवी आणि मोहन ऑर्डर देतात. जस्ट इथं समोर बिल्डिंगकडं माझं लक्ष गेलंय आणि वर बघतीये वर बघतीये वर बघतीये, अरे संपेच ना बिल्डिंग, खूप उंच आहे, बापरे. आम्ही इथं उभा राहूनच खातोय कारण बसायला काहीच जागा नाहीये, पण ऍटलिस्ट उभा राहून खाता येतंय आणि ते इंडियन फूड खाता येतंय, हाच एक आनंद आहे. खाणं पण आमचं इथं झालंय आणि आता आम्ही कॅबसाठी वेट करतोय कारण जायचं आहे वर्ल्ड फेमस टाइम स्क्वेअर बघायला. ते दोघं कॅब बुकिंग वगैरे ते सगळं करतायत. ॲक्च्युली बिलवाला तर झोप आली आता, पण ट्रिप म्हटलं की थोडंसं स्ट्रेच करावं लागतं.
कॅबमधून आता आम्ही अ, टाइम्स स्क्वेअर बघायला चाललोय. मी विचार करतेय फक्त आजची रात्र आणि उद्याचा एक दिवस एवढा कमी वेळ आहे आमच्याकडं आणि न्यूयॉर्क तर एवढं मोठं आहे. फार थोड्या गोष्टी बघून होणार आहेत माहिती आहे. खूप गोष्टी राहून जाणार आहेत आणि त्याच्यासाठी परत कधीतरी प्लॅन करावा लागणार आहे. पण जसं हॉलिवूडच्या अ, चित्रपटांमध्ये बघितलेलं असतं न्यूयॉर्क, इथं आल्यापासून अगदी तोच फील येतोय. wallstreetपासून ते अ, टाइम्स स्क्वेअरला जाताना हे जे दृश्य दिसतं ना, ते इतकं सुंदर दिसतंय. त्या सगळ्या अ, बिल्डिंग्ज आहेत. असं वाटतंय की हे अ, ख्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान दिसतंय. मला असं वाटतं की आमचं ठिकाण आता जवळ आलेलं आहे. किती चिंचोळे रस्ते वाटतायत. सगळं असं एकमेकांच्या अगदी जवळ आलेल्या बिल्डिंग्ज दिसतायत या. आता उतरू आम्ही थोड्या वेळात.
टाइम स्क्वेअरच्या जवळ जस्ट आम्हाला कॅबने ड्रॉप केलेला आहे आणि इतका झगमगाट दिसतोय ना इथं, म्हणजे असं वाटतच नाहीये की अं, रात्र आहे. रात्रीचे जवळजवळ बारा वाजत आलेले आहेत आता. चला आता टाइम स्क्वेअरच्या इथं सुद्धा खूप गर्दी आहे. चालत चालत आता आपल्याला जावं लागणार आहे तिकडे. आणि हा आहे टाइम स्क्वेअर मध्ये मोठाच्या मोठा हॉटडॉग लावलेला आहे. मला आठवतं, मला एक तीन वर्षापूर्वी एका सबस्क्रायबरनी कमेंट केली होती की टाइम स्क्वेअरमध्ये एकदा गेलीस की मला तुझा तिथला फोटो बघायचा आहे. <laughs> आणि त्यावेळी मी म्हटलेलं जाईन तेव्हा काढेन, माहिती नाही जाईन की नाही. आणि आज आली इथं. असं म्हणतात की मुंबई कधी झोपत नाही. मला या शहराकडे बघून सुद्धा खरं तर तसंच वाटतंय. न्यूयॉर्क कधी झोपत नसेल बहुतेक. एवढा वेळ झालाय तरी माणसं इतकी उत्साही, म्हणजे त्यांच्या हातात कॉफी आहे, कोल्ड्रिंक्स आहे, स्ट्रीट फूड आहे आणि सगळेजण असे एकदम उत्साही ह्याच्यात मूडमध्ये आहेत आणि एन्जॉय करतात सगळं. निर्मा, जायंट हॉटडॉग बघितला तू? Giant hot dog. आणि असे फेरीवाले आहेत, फुगे वगैरे विकणारे.
काय तो हॉटडॉग आहे.
हे असं जायचं का इकडून?
हा.
बघूयात ना जरा. तर चला एक चक्कर तरी मारूयात आल्यासारखी.
न्यूयॉर्क शहर जे आहे ते पाच गव्हर्नमेंटल डिस्ट्रिक्ट्सनी मिळून तयार झालेलं आहे. अ, पाच भाग म्हणूयात आपण आणि त्यापैकी जो आकारानं सगळ्यात लहान असलेला भाग आहे, पण सगळ्यात जास्त लोकसंख्येची घनता जिथं आहे अ, तो भाग म्हणजे मॅनहॅटन. आणि या मॅनहॅटनमधला हा सगळ्यात फेमस असलेला, जगात प्रसिद्ध असलेला असा टाइम्स स्क्वेअर.
पळतात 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 नुसती माणसं. अरे असल्या पण गाड्या तिथं हवी, सायकल रिक्षा.
वॅफल, आणखीन कसले कसले चिकन नगेट्स फूड दिसतंय. बघ इथं काहीतरी शो आहे, बघूयात का? अरे ते हे रील करतायत का? मला वाटलं शो सुरू आहे कसला तरी डान्सचा, ते रील करतात.
जगभरातली जी काही सगळ्यात बिझी असणारी ठिकाणं आहेत आणि पर्यटक सगळ्यात जास्त जिथं भेट देतात, तर अशी काही ठिकाणं आहेत, त्यापैकी हे टाइम्स स्क्वेअर एक आहे.
तुमचे स्केचेस वगैरे करून देणारे विक्रेते सुद्धा इथं दिसत आहेत.
Welcome guys, have a good night.
काय ते फोटो ना किती सुंदर केलंय त्यांनी.
मी जेव्हा बघत होते की नक्की कशासाठी हे फेमस आहे सगळं टाइम्स स्क्वेअर, टाइम्स स्क्वेअर एवढं का म्हणतात, तर डॅझलिंग डिस्प्लेज वगैरे याच गोष्टींसाठी फेमस आहे. याआधी ज्या मित्रमैत्रिणींनी इथं भेट दिलेली आहे त्यांनी सांगितलं होतं की गर्दी असते, त्यामुळे लहान मुलांना विशेष अ, सांभाळा आणि काळजी घ्या, कारण एका मैत्रिणीने तर इथं अ, चाकू हल्ला होताना सुद्धा बघितलेला होता. मी मघाशी म्हटलं तसं मोठी शहरं असतात, मग तिथं सगळंच आलं, श्रीमंती पण, गुन्हेगारी पण, दारिद्र्य पण, सगळंच. हे असं कमर्शियल हब आहे जे जे ट्वेंटी फोर बाय सेवन सुरू असतं, बंद नाही होत कधी.
इथं फिरता फिरता एक बोर्ड वाचला, त्याच्यावर लिहिलेलं की हे स्पेस मधून सुद्धा दिसतं, म्हणजे एवढा झगमगाट आहे इथं की तुम्हाला अंतरिक्षातून दिसू शकेल. <laughs> आणि असले भारी भारी एक एक नमुने वाटतात ना, सायकल रिक्षावाले स्पेशली, त्यांनी एवढं मोठ्याने म्युझिक लावलेलं आहे, गाणी लावतात आणि त्या म्युझिकवर डान्स करत चालतात ते. अशा मोठ्या मोठ्या शहरांमधली नाईट लाईफ माणसं एन्जॉय करतात आणि ते तेच स्पष्ट इथं दिसतंय की पण कचरा सुद्धा खूप प्रमाणात दिसतोय आणि अशा प्रकारचे शो इथं नेहमी सुरू असतात. आता आम्ही परत कॅब बोलवतोय आणि परत निघणार आहोत. विराट कोहली, तुला कसं वाटलंय?
बघायला एक दिवस बघायला ठीक आहे.
एक दिवस बघायला ठीक आहे आणि आपण या कॅटेगरीतले नाही आहोत ना, म्हणजे शहर गजबज, त्यामुळं हा डोळ्यांना त्रास होतो झगमगाटाचा.
डोकं दुखायला लागलं, डोळ्यांना किती त्रास होतोय.
झोपलं पाहिजे आता, कारण बिल्व तर पेंगायला लागलाय. हे काय, हे असंच चालू राहील, रात्रभर चालू राहील.
आता हॉटेलमध्ये गेल्यावर हार्डली तीन चार तासांची झोप मिळणार आहे आणि सकाळी उठून अशी एक गोष्ट बघायची आहे जी अमेरिकेची ओळख आहे, ती नाही बघितली तर न्यूयॉर्कमध्ये आलो असं वाटणारच नाही. तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, पण पुढच्या भागात. त्यामुळं पुढचा भाग अजिबात चुकवू नका. धन्यवाद.